बस्ती है और गरीब बस्ती के लिए आवाज़ उठा रहे हमारे मुन्ना भाई सोनवणे। और जो भी योजना है उसके लिए जो मोर्चे मुन्ना भाई सोनवणे निकालते हैं और जो अमृत योजना का जो है ये मुन्ना भाई सोनवणे की वजह से यह पंचशील नगर में हुआ। जो प्रस्ताव जो पास हुआ ना वो पंचशील नगर मुन्ना वो सोनवणे की वजह से। जो गरीब लोग हैं हमारे हमारे कोई पंचशील नगर में कोई गरीब लोग, दलित, मुस्लिम सब आ, समाज के लोग रहते हैं यहाँ पर और उनके लिए आवाज़ उठाते हैं हमारे मुन्ना भाई सोनवणे।
हर महीने, महीने में, तीन महीने में
और हाँ, और कुछ कुछ लोग ऐसे हैं यहाँ पर क्या आयते पे गोता मार रहे।
प्रभाग क्रमांक अठरा पंचशील नगरमधील महत्त्वाची प्रामुख्याने मागणी होती इथल्या रहिवाशांची, ती म्हणजे पिण्याचे शुद्ध पाणी. अमृत योजना अंतर्गत मी गेल्या अनेक वर्षापासून भुसावळ नगर परिषदेवर लोकशाहीच्या मार्गाने धरणे, मोर्चे, आंदोलन सातत्याने करत आहे. पंचशील नगर येथील गोरगरीब जनतेला सोबत घेऊन. याच्या व्यतिरिक्त दोन महिन्याआधी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय उमेश भाऊ नेमाडे यांच्या कार्यालयात एक मीटिंग आयोजित होती. त्या मीटिंगमध्ये आदरणीय संजय भाऊ सावकारे, वस्त्र उद्योग मंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्या बैठकीत विविध प्रकारचे मागण्या होत्या. त्याच्यातून प्रमुख मागण्या मी पंचशील नगर येथील जे गोरगरीब जनतेकरता पिण्याचं शुद्ध पाणी होतं त्या मागण्याकरता मी पुढाकार घेऊन आदरणीय संजय भाऊ सावकारेला भेटलो. त्या संदर्भात त्यांनी मला आश्वासन दिलं का लवकरात लवकर मी अमृत योजनेचं पाणीचा जो प्रश्न आहे पंचशील नगरचा गोरगरीब जनतेचा तो मी तातडीने मार्गी लावणार. दिनांक दोन नऊ वीस पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक अठरा पंचशील नगर या ठिकाणी अमृत योजना अंतर्गत कामाला सुरुवात झाली. त्याबद्दल मी समक्ष पंचशील नगर गोरगरीब वासियांच्याकडून आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचा आभार मानतो, धन्यवाद करतो. आणि काही लोक असे आहे का ज्यांनी कुठलंही काही न देता इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये अशा खोट्या बातम्या, खोटारडे लोक बातम्या देत आहे का आम्ही पंचशील नगरमधील पाणी पुरवठ्याकरता आम्ही काही ते पाठपुरावा केले. जर कधी पाठपुरावा केले असेल तर काहीतरी पुरावे तुमच्याकडे असेल सादर करा, दाखवा. माझ्याकडे हे वीस ते चोवीसपासून तर पंचवीस आज तकात ह्या वर्षाच्या कालखंडात मी अनेकदा भुसावळ नगर परिषदेत सी ओ साहेबांना, समक्ष जनता, स्थानिक जनतेला घेऊन मागणी केलेली आहे का आमच्या लवकरात लवकर पाणीचा प्रश्न मो- मार्गी लावा. आज रोजी आमचा पाणीचा प्रश्न मार्गी लागला आहे, म्हणून आम्ही आदरणीय संजय भाऊ सावकारे, वस्त्र उद्योग मंत्री यांचा मनापासून आभार मानतो आणि नगर परिषदेत सी ओ साहेबांचा यांचा बी आभार मानतो. आणि येणारा काळ, येणारा जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे. असे भूल थापा देणारे काही ह्या पंचशील नगरमध्ये लोक फोटो काढून घेतात, खोट्या नाट्या बातम्या टाकताय. म्हणून मी समक्ष पंचशील नगर वासियांना आव्हान करू इच्छितो का आपण अशा भूल थापायला देणारे खोटारे कार्यकर्ते इथं फोटो काढून घेतात, कामं कोणी करतो आणि नाव स्वतःला करून घेतात, अशा लोकांकडून सावध राहा.